मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात एक सिद्धांत आहे की आपण केलेल्या कर्माची फळं आपल्याला याच जन्मात भोगून मरायचं. श्रीकृष्णाने सुद्धा याबद्दल गीतेमध्ये उल्लेख केलेला आहे की आपण जे निर्णय घेत असतो त्या निर्णयाची फळं आपल्याला भोगावी लागणारच. यापासून कोणाला सुटका नाही आहे. तो यक्ष असो, दानव, राक्षस किंवा देव किंवा मनुष्य असो, प्रत्येकाला आपल्या कर्माची फळं भोगावीच लागणार आहेत आणि हा जीवनाचा न टाळता येणारा नियम आहे. पण मित्रांनो, बहुतेकदा होतं असं की जेव्हा आपण अगोदरच चहूबाजूंनी वेगवेगळ्या अडचणींपासून अडकलेलो असतो, जकडलेलो असतो, तेव्हाच कधीतरी एकेकाळी आपण केलेल्या पापाची फळं आपल्यासमोर येऊन उभी राहतात. आपल्याला ती भोगावीच लागणार हा अटल नियम असतो. पण त्यावेळी आपल्याला कळत नाही की या सगळ्याच अडचणींमधून आपण आपली मुक्तता करायची तर कशी करायची. आणि अशीच काहीतरी परिस्थिती सध्या Aditya Thackeray ंची झालेली मला दिसते. कारण आतापर्यंत मला असं वाटत होतं की Aditya Thackeray आंसोबत वाईट काय होऊ शकतं, दिशा सालियनचं प्रकरण, मिठी नदीच्या घोटाळ्याचं प्रकरण, यापेक्षा अजून अधिक काय. पण मी पूर्णपणे चुकीचं ठरलेलो आहे. यापेक्षा सुद्धा वाईट Aditya Thackeray आंसोबत घडलेलं आहे. आणि ज्या पक्षाला त्यांनी संपलेला पक्ष म्हणून 2022मध्ये हिणवलेलं होतं आणि त्या पक्षाबाबत मी एकही वक्तव्य देणार नाही असं वक्तव्य त्यांनी त्यावेळी दिलेलं होतं, आणि त्याच पक्षासमोर आज Aditya Thackeray आंना आपलं राजकारण वाचवण्यासाठी, आपल्या पित्याचं राजकारण वाचवण्यासाठी हात पसरवावे लागले. त्याच पक्षप्रमुखासमोर म्हणजे Raj Thackeray आंसमोर भीक मागावी लागते की आमच्यासोबत युती करा, आमचं राजकारण वाचवण्यासाठी, आमचा पक्ष वाचवण्यासाठी तुम्हाला आमची मदत करायला यावंच लागेल, ते करायला या, आम्ही तुम्हाला कोणत्याही अटीवर तुमच्यासोबत युती करायला तयार आहोत, असं भीक मागायची परिस्थिती आज Aditya Thackeray आंसमोर आली. कारण मित्रांनो, 2022चा तो काळ तुम्हाला आठवणीत असेलच, जेव्हा Uddhav Thackeray महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या मंत्रिमंडळात Aditya Thackeray मंत्री होते. आता Aditya Thackeray आंना मंत्रिपद का दिलं गेलं, कशासाठी दिलं गेलं आणि त्यांची गुणवत्ता काय होती याबाबत प्रश्न विचारू नका, कारण ते विचारण्यात काही उपयोगसुद्धा नाही. कारण बाळासाहेब ठाकरेंनी जो पक्ष बनवला, जितकी ख्याती, जितकी त्याची प्रसिद्धी केली, ताकद महाराष्ट्राच्या जमिनीवर त्याची तयार केली, तो आयता पक्ष बाळासाहेब ठाकरेंनी Aditya Thackeray आणि उद्धव ठाकरेंना दिला. त्या पक्षाच्या जोरावरच त्यांनी 56 आमदार 2019मध्ये निवडून आणले. त्या अगोदर 2014ला बीजेपीने त्यांना तारलं आणि 2019मध्ये सुद्धा बीजेपीची मदत होतीच, पण आपण समजूया की Aditya Thackeray आणि उद्धव ठाकरेंची एक ताकद होती आणि त्यांनी 56 आमदार निवडून आणले. आता ते निवडून आणल्यानंतर त्यांनी सरकार स्थापन करण्यासाठी शरद पवार आणि काँग्रेससोबत हात मिळवणी केली. त्यामुळे त्यांना जी सत्तेची झिंग चढलेली होती की आम्हाला मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी बीजेपीची किंवा देवेंद्र फडणवीसांसारख्या नेत्यांची गरज नाही, आणि जर ते लोक देवेंद्र फडणवीसांना, म्हणजे ज्याच्याकडे 100 आमदारांपेक्षा जास्त लोकांचा पाठिंबा आहे, जर त्याला किंमत देणार नसतील तर Raj Thackeray तर मग कुठेच त्यांचा नंबर लागत नाही. त्यामुळेच 2022लाच त्याच वर्षी राज ठाकरेंनी एक मुद्दा धरून ठेवलेला होता, तुम्हाला आठवणीत असेल तो मशिदीवरून भोंगा उतरवण्याचा. त्यांनी अल्टिमेटम दिलेलं होतं उद्धव ठाकरेंना म्हणजे मुख्यमंत्र्यांना की 3 मे 2022 या तारखेच्या अगोदर जर सरकारने प्रत्येक मशिदीवरलं भोंगा उतरवलं नाही तर मनसेचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून हनुमान चालीसा वाजवतील, वाचतील, मोठा त्याचा पाठ होईल आणि सरकारला त्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करता येणार नाही. ही वॉर्निंग अगोदरच राज ठाकरेंनी दिलेली होती. पण अगदी साहजिक होतं की ज्यांच्या बलबुत्यावर किंवा ज्यांच्या पाठिंब्याने उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपद मिळवलेलं होतं, म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार हे सर्वच मुसलमानांचे एक रक्षण करते आणि त्यांच्या विरोधात जाऊन मशिदीवरले भोंगे उतरवणं उद्धव ठाकरेंसाठी अशक्य होतं. आणि मुळात हा जो मुद्दा आहे भोंग्यांचा, तो बाळासाहेब ठाकरेंनी पहिल्यांदा उचललेला होता. त्यांनी म्हणलेलं होतं की मुंबईच्या रस्त्यांवर जर मुसलमान आपल्या नमाज वाचणार असतील तर उद्या हिंदूंनी सुद्धा हनुमान चालीसा किंवा इतर कुठल्या तरी पूजांचा आरंभ हे रस्त्यावर सुरू करावं.
ज्या दिवशी माझं सरकार या महाराष्ट्रामध्ये येईल त्यावेळेला रस्त्यामधले नमाज आम्ही पडल्या बंद केल्याशिवाय राहणार नाही. कारण धर्म असा असावा लागतो की तो राष्ट्र विकासाच्या आड येता कामा नये, लोकांना त्याचा उपद्रव होता कामा नये. आमच्या हिंदू धर्माचा कुठे जर कोणाला उपद्रव होत असेल त्यांनी मला येऊन सांगावं, आम्ही त्याचा बंदोबस्त करायला तयार आहोत.
मुळात हा मुद्दा बाळासाहेब ठाकरेंचा होता, त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की हा मुद्दा नवीन होता किंवा राज ठाकरेंनी काहीतरी नवीनच एक अजेंडा त्यांनी उचललेला होता. त्यामुळे आपण असं म्हणावं लागेल की उद्धव ठाकरेंनी जो अनादर केला तो राज ठाकरेंचा नव्हता, तर तो बाळासाहेब ठाकरेंचा होता. की मशिदीवरून भोंगे उतरवण्याचा अजेंडा हा त्यांचा पक्षाचा होता. आपल्या पित्याचे विचारसुद्धा उद्धव ठाकरेंना आठवणीत राहिले नाहीत, इतकी सत्तेची लालसा त्यांना झालेली होती. आणि यावर प्रतिक्रिया जेव्हा Aditya Thackeray यांना विचारली गेली माध्यमांद्वारे, तेव्हा Aditya ठाकरेंनी वक्तव्य दिलेलं होतं की मनसेसारख्या संपलेल्या पक्षाविषयी मी काहीही बोलायला तयार नाही आहे किंवा मला बोलण्याची काही इच्छा नाही आहे. आणि जे हनुमान चालीसा वाचण्याचे लोक नाटक करतायत, जे एक स्टंटबाजी करतायत, त्याविषयी सुद्धा मला बोलण्याची काहीच इच्छा नाही आहे. कारण Aditya Thackeray जेव्हा Raj Thackeray किंवा त्यांच्या पक्षाविषयी जे हनुमान चालीसा वाचण्याच्या कार्यक्रमाला जर स्टंटबाजी म्हणत असतील तर बाळासाहेब ठाकरेंनी जो मुद्दा एकेकाळी उचललेला होता की रस्त्यावर नमाज न वाचण्याचा, तो सुद्धा एक स्टंटबाजीच होता असं मला वाटतंय की आदित्य ठाकरेंना म्हणायचं असेल. आणि सत्तेचा Aditya ठाकरेंना इतका घमंड चढलेला होता, माज चढलेला होता की ज्या व्यक्तीविषयी आपण बोलतोय, ज्या पक्षाविषयी आपण बोलतोय, तो पक्ष आपल्या काकांचाच आहे.
त्याच काकांनी आपल्या वरळीमधून निवडून आणण्यासाठी मदत केलेली होती, याचं सुद्धा भान Aditya Thackeray राहिलं नाहीये. त्यामुळेच त्यांनी त्यावेळी ते वक्तव्य दिलं आणि तीच एक फळं त्यांच्यासमोर आता आलेली आहेत. आज बघितलं तर शिवसेना या पक्षाची दोन दुभागणी झालेली आहे, दोन फूट पडलेली आहे आणि ज्या भागाला म्हणजे एकनाथ शिंदेंना आपण गद्दार आणि नको नको त्या शिव्या देत होतो, त्या व्यक्तीने 57 आमदार निवडून आणून आपल्याशिवाय पुन्हा एकदा सत्तेत संचार केलेला आहे. तो उपमुख्यमंत्री आहे महाराष्ट्राचा, अनेक मंत्रिपदं त्याच्या लोकांकडे, आमदारांकडे आणि आपली परिस्थिती आज बघण्यासारखी सुद्धा नाही आहे. आपल्याला फक्त 20 आमदार निवडून आणता आले, त्यातले 10 तर फक्त मुंबईतले, म्हणजे उर्वरित महाराष्ट्रामध्ये आपलं अस्तित्व सुद्धा नाही आहे असं म्हणावं लागेल. कोकणात त्यांचा फक्त एक आमदार राहिला आहे Uddhav Thackeray ंचा. त्यामुळे आपलं अस्तित्व वाचवण्यासाठी आपल्या काकांची शरण आपल्याला घ्यावी लागेल हा विचार मनात येऊन त्यांनी Aditya Thackeray ंनी हे वक्तव्य दिलं की महाराष्ट्र हितासाठी आम्ही कोणत्याही पक्षासोबत युती करण्यासाठी तयार आहोत, तो मनसे असेल किंवा इतर कुठला तरी. त्यामुळे आपण युती करण्यास तयार आहोत, पण त्याच वक्तव्यातून पुन्हा एकदा एक हिनवण्याचाच प्रयत्न Aditya Thackeray ंनी केलाय. कारण जेव्हा ते म्हणतात की कोणत्याही पक्षासोबत युती करण्यास तयार आहोत, तर मनसे हा कोणताही पक्ष आहे त्यांच्यासाठी, जो सत्ता मिळवण्यासाठी फक्त त्यांच्यासाठी एक माध्यम आहे. जर महापालिकेत विजय मिळवण्यासाठी, आपल्या एक पक्षाचं अस्तित्व राखून ठेवण्यासाठी जर राज ठाकरेंचा उपयोग किंवा त्यांची मदत होणार असेल तर त्यांच्यासोबत जाण्यास सुद्धा आम्हाला कोणतीही समस्या नाही. फक्त एकमात्र हाच संदेश Aditya Thackeray देण्याचा प्रयत्न करतात. त्यात महाराष्ट्र हित किंवा आपल्या काकांविषयी काहीतरी त्यांना विशेष प्रेम आलंय असं काहीच गाडी मात्र नाहीये. आणि जर एखाद्या व्यक्तीला असं काहीतरी वाटत असेल की Aditya Thackeray ना फार एक ठाकरे ब्रँड टिकवून ठेवायचा आहे, तर त्या व्यक्तीपेक्षा मूर्ख व्यक्ती मला वाटतं की दुसरा कोणताही महाराष्ट्रात असेल. मला असं वाटतं की जे एक हिनवण्यासारखे वक्तव्य त्यांनी या अगोदर केलेले होते त्या वक्तव्यांची फळं आज त्यांच्यासमोर येऊन पोचली आहेत की ज्या पक्षाला आपण संपलेला पक्ष म्हणलं, ज्या आपल्या काकाला एक हिनवण्यासारखं वक्तव्य केलं, त्याच काकासमोर, त्याच राज ठाकरेंसमोर आज हात पसरवून उभं राहावं लागतंय, भीक मागावी लागते की या आमच्यासोबत युती करा. आणि एक फोन करण्याची हिंमत सुद्धा होत नाहीये, कारण इतके खालचे वक्तव्य केलेत की आपण फोन केला तर ते उचलतील का नाही अशी सुद्धा शंका कदाचित Aditya Thackeray ना असेल. असो मित्रांनो, आज एक कळालं की कर्माची फळं ही आपल्यासमोर येतात आणि ती भोगणं हे एक जीवनाचा न टाळता येणारा नियम आहे आणि याचं उदाहरण मला Aditya Thackeray ंमध्ये आज पाहायला मिळालेलं आहे. याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.